या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आणि अगदी मनापासून स्वागत करते आहे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये. तर पहा इथे सर्व काही काम वगैरे आवरून झालंय आणि आता पहा सध्याला कुंकुमार्चन मला करायचं आहे, तर कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. आणि श्रावण महिना, तर ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण भोलेनाथांची सेवा तर करतोच, परंतु इतर देखील आपल्याला सेवा भरपूर अशा काही असतात की ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण सेवा केल्याने आपल्याला अधिक अधिक याचे पुण्य प्राप्त होत असते. तर कुणी कुणी श्रावण सोमवार तर कुणी कुणी अख्खा महिना उपवासाचा पकडतात आणि वेगवेगळ्या दिवसाच्या वेगवेगळ्या सेवा करतात. तर या ठिकाणी शुक्रवारच्या दिवशी कुंकुमार्चन केलेले भरपूर चांगले असते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते असे मान्यता आहे. त्यामुळे घरातली स्त्री ही आपल्या घरामध्ये सुख, सौख्य, समृद्धी अगदी सर्व काही व्यवस्थित असावं याकरिता प्रत्येक स्त्री आपल्या घरासाठी झटत असते. तसंच श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये कुंकुमार्चन केलेले देखील भरपूर असे चांगले असते. तर श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी देवीची पूजा कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे. या दिवशी देवीला कुंकू अर्पण करून तिची आराधना केली जाते. तर हे सर्व करण्याच्या अगोदर सर्वप्रथम देवघर किंवा पूजेची जागा जी आहे तर ती स्वच्छ केली पाहिजे आणि देवीची मूर्ती किंवा फोटो आणि लाल किंवा पिवळे वस्त्र, अक्षता, फुले, धूप, दिवा, नैवेद्य आणि कुंकू. तर तुमच्याकडे जर समजा देवीची मूर्ती असेल तर देवीची मूर्ती किंवा फोटो, आणि जर समजा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही तुमचं जी कुलदेवीचा टाक आहे तर तो कुलदेवीचा टाक देखील घेऊ शकता किंवा अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर अगदी उत्तम. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला पूजेला सुरुवात करण्यापूर्वी देवीला नमस्कार करायचा आहे आणि पूजाचा संकल्प करायचा आहे. देवीला पूजेसाठी आमंत्रित करावे. देवीला 16 उपचार अर्पण करावे. यामध्ये आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, अलंकार, गंध, धूप, दीप, नैवेद्य, तांबूल, नमस्कार इत्यादी गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश असतो. जसे की पहा इथे मी जे आहे तर पूजा सुरू करण्याच्या अगोदर इथे अभिषेक मी केला आहे की जो तो यंत्राचा अभिषेक म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे पाणी टाकले आहे, पाण्याच्या नंतरून दूध, दुधाच्या नंतरून कुंकू आणि कुंकवाच्या नंतरून हळदीने असा हा अभिषेक श्रीयंत्राचा मी केला आहे. तर देवीच्या मंत्राचा किंवा स्तोत्राचा यावेळी जप करावा.
आणि सर्व काही अभिषेक झाल्याच्या नंतरून इथे आपल्याला व्यवस्थित श्रीयंत्र पुसून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आसन देऊन, फुलाचे आसन देऊन त्यावरती आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. आणि इथे पहा मी धूप दीप लावला आहे आणि फुलं अर्पण केले आहेत.
दिसन अशा स्थितीत ठेव बरं ती फिरोजवालीचं फुलं.
एक गुलाबाचं फूल आहे आणि बाकी पांढरी जी पांढऱ्या फुलांचा गजरा आहे आणि पिवळे फुलं देखील साईडने जे आहे तर ते ठेवले आहे. तर अशा प्रकारे तुमच्याकडे जसे अवेलेबल
दिसतंय नीट का ह्याला वरती ठेव असं.
हा, ठेव तिथंच.
असतील तसे तुम्ही फुलाने देवीला फुले वाहू शकता आणि धूप दीप इथे दाखवून तुम्ही पूजेला सुरुवात करू शकता.
हा, आता भारी दिसतंय.
तर जे सर्वात प्रथम आहे तर तुम्हाला स्वामी स्तवन घ्यायचं आहे आणि स्वामी स्तवन झाल्याच्या नंतरून गणपती अथर्व शीर्ष, तर गणेश अथर्व शीर्ष झाल्याच्या नंतरून मग आपल्याला कुंकुमार्चनासाठी सेवेला सुरुवात करायचं आहे. तर इथे कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्याकडे जे श्रीयंत्र आहे तर त्या श्रीयंत्राच्या पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू जे आहे तर वाहत जायचं आहे.
तिकडे आपल्या त्या बरणीमध्ये आहे ना.
तर कुंकू वाहतेवेळी आपल्याला माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे.
अरे याच्या कॉफी.
तुम्ही ज्यावेळेस कुंकुमार्चन करता त्यावेळेस तुम्ही 16 वेळेस श्रीसुक्त देखील म्हणू शकता किंवा जी माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र आहे त्या मंत्राने देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता.
हा.
त्यानंतरून देवीची आरती करायची आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे व देवीला नमस्कार करून पूजेची सांगता करायची आहे. नैवेद्याचे प्रसाद सर्वांना वाटावी, स्वतः देखील ग्रहण करावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणी शुक्रवारी उपवास करणे शुभ मानले जाते. या दिवशी देवीला विविध नैवेद्य दाखवले जातात. ज्यांना शक्य असेल त्यांनी देवीची जिवतीची देखील पूजा करावी. श्रावणी शुक्रवारी देवीला विशेषतः लाल रंगाची वस्त्रे आणि फुले अर्पण करावे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि श्रद्धेनुसार या विधीमध्ये बदल करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही श्रावण शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. चला तर मग व्हिडिओ करते इथे स्टॉप आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.
हरिओम
तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्या.
हरिओम हरिओम हिरण्यवर्णा हरि.
श्री स्वामी.